नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
ठाणे शहर पोलिसांनी नागरिकांसाठी आपली सेवा अधिक सुलभ करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. आता तुमच्या खिशातच पोलिसांची मदत उपलब्ध झाली आहे. ठाणे पोलिसांनी Nirbhay Thane नावाचा एक अत्याधुनिक WhatsApp Chatbot सुरू केला आहे. याचा उद्देश पोलीस आणि जनता यांच्यातील दरी कमी करणे. या चॅटबॉटचे उद्घाटन 29 ऑगस्ट 2024 रोजी सह पोलीस आयुक्त Dr. Dnyanesh Chavan यांच्या हस्ते झाले. याचा अधिकृत क्रमांक 70394 55555 आहे. या चॅटबॉटद्वारे नागरिक अनेक सेवांचा लाभ घेऊ शकतात. यात ऑनलाईन तक्रार नोंदवणे, आपत्कालीन संपर्क क्रमांक मिळवणे, E-challan भरणे आणि सायबर गुन्हेगारीची तक्रार करणे यांचा समावेश आहे. याव्यतिरिक्त तुम्ही हरवलेल्या किंवा सापडलेल्या वस्तूंची माहिती देऊ शकता, भाडेकरूंची नोंदणी करू शकता आणि तुमच्या जवळच्या पोलीस ठाण्याची माहिती मिळवू शकता. हा चॅटबॉट थेट वाहतुकीची माहिती, लाईव्ह ट्रॅफिक अपडेट्स देखील देईल आणि भारतीय दंड संहिता, भारतीय सुरक्षा कायदा आणि भारतीय पुरावा कायद्यातील कलमांविषयी माहिती पुरवेल.